अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी कृपा चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणत आहेत, तुमच्या हृदयास जवळच्या स्वर्गातून तुमच्यासाठी हा संदेश पाठवला आहे. तुम्ही हे वगळल्यास तुम्ही तुमच्यासाठी आलेले खास आशीर्वाद गमावू शकता. देव आज तुम्हाला म्हणत आहेत, तुम्ही आज स्वतःला काही प्रश्न विचारण्याची गरज आहे. जेव्हा तुम्ही त्या प्रश्नांमध्ये उत्तीर्ण ठराल, तुम्हाला माझे आशीर्वाद प्राप्त होतील. मी म्हणतो, तुमचं माझ्यावर विश्वास असल्यास देव महान आहे असे टाईप करा. व्हिडिओला लाईक करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. तुम्ही स्वतःला विचारा, मी आज शांती देऊ केली का? मी कोणाच्या चेहऱ्यावर हसू आणले का? मी बरे करण्याचे शब्द बोललो का? मी माझा राग आणि संताप सोडला का? मी क्षमा केली का? मी प्रेम केले का? हे खरे प्रश्न आहेत. तुम्ही पेरलेल्या गोष्टी उगवल्या. तुम्ही पेरलेल्या ह्या गोष्टी तुम्हाला अधिक पटीने फल देतील यावर विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात, सर्व जीवन संघर्षाची मागणी करतात. ज्यांच्याकडे सर्व काही आहे ते आळशी, स्वार्थी आणि जीवनाच्या वास्तविक मूल्यांबद्दल असंवेदनशील बनवतात. आज तुम्ही ज्या व्यक्तींमध्ये आहात त्या व्यक्तींमध्ये तुम्ही सतत प्रयत्नशील आणि कठोर परिश्रम टाळण्याचा प्रयत्न करा. देव तुम्हाला म्हणतो, काळजी करू नकोस, मी तुला आरोग्य देईन. तुला लवकरच एक सत्य समजेल आणि ते तुम्हाला बंधनमुक्त करेल. तू त्यांना सतत समर्पित कर. तुझे वचन हे सत्य आहे. वाईट काळाची पूर्णता झाली आहे. देवाचे राज्य जवळ आले आहे. लवकरच तुझे स्वप्न साकार होणार आहे.
संकटकाळ प्रत्येकाच्या आयुष्यात येत असतो. कधी तो लवकर येतो, कधी तो उशिरा येतो, पण तो येतोच म्हणून त्याला सामोरे जायला तयार राहा, कारण तेव्हा तो फक्त तुमच्या आयुष्यात येणार आहे आणि त्यावर मातही तुम्हालाच करायची आहे. गोष्टी बिघडतील, नाती तुटतील, पण स्वतःला सावरून तुम्हालाच यातून बाहेर पडायचे आहे. जेव्हा आपल्या आयुष्यात सगळ्या चुकीच्या गोष्टी घडत असतात, जेव्हा तुम्हाला जाणीव होते तुम्ही पूर्णपणे एकटे पडले आहात, जेव्हा लाईफमध्ये पुढे आपल्याला काय करायचे आहे आपल्याला सुचत नाही, जेव्हा खूप दुःख असतात, प्रॉब्लेम असतात, आपल्याला ते कोणाला सांगता येत नाही, जेव्हा वाटतं की आता सगळं संपलं, आता मी हरलो, आता मला नाही जमणार, मी थकलो, जेव्हा अचानक आपल्याला जवळची लोकं आपल्यालापासून लांब जातात, ज्यांची आपण कधी अपेक्षासुद्धा केली नसते, जेव्हा वाटतं की कंटाळा आलाय, या आयुष्याचा सगळ्या गोष्टी विरुद्ध होत आहे. कसं असतं ना, प्रत्येकजण या फेजमधून जात असतं एकदा तरी तो, कारण आपल्या लाईफचा एक भागच असतो. तुम्हाला कुठलीच गोष्ट सहज नाही मिळणार, तुम्हाला पाहिजे तसं नाही होणार, कारण लाईफने तुमच्यासाठी काहीतरी वेगळंच ठरवून ठेवलेलं असतं. म्हणून काही झालं तरी धीर नाही सोडायचा. आज दिवस वाईट आहे, उद्याचा अजून वाईट, पण परवाचा दिवस नक्कीच चांगला असेल हे लक्षात ठेव. कारण गोष्टी चुकीच्या घडत असतात, कारण त्यांना तुम्हाला काहीतरी शिकवायचं असतं, सांगायचं असतं, तुमचे पेशन्स बघायचे असतात, तुम्हाला त्या सगळ्यांवर मात करायची असते, हे नेहमी लक्षात ठेवा. असं धीर सोडू नका आणि सर्वात पहिले निगेटिव्ह विचार आणू नका की असं नाही झालं तर, मला हे नाही जमलं तर. जर तरचा विचार करून काही होणार नाही. उलट असं विचार करा, मी अजून काय करू शकतो ज्याने माझे जिंकायचे चान्स अजून वाढतील. चांगल्या गोष्टी घडायच्या आधी वाईट गोष्टी घडतातच. फक्त तेच दिवस असतात जेव्हा तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे आणि सांगायचं आहे की चल ठीक आहे, माझा आजचा दिवस वाईट गेला म्हणून काय झालं, मला माहिती आहे मी नक्कीच यशस्वी होणार आहे. आज नाही जमलं, उद्या नक्की जमेल. तुम्हाला स्वतःलाच मोटिवेट करायचं आहे, कारण कोणी येणार आहे की तू असं कर किंवा तसं कर. जे काही आहे त्यांना तुम्हा एकट्याला सामोरे जायचं आहे. मला माहिती आहे तुम्ही या सगळ्या गोष्टीमधून खूप लवकरच बाहेर पडाल. मला खात्री आहे, कारण मला माहिती आहे तुम्ही स्ट्रॉंग आहात. तुम्ही असे लगेच हार मानणार नाही. मला विश्वास आहे की तुम्ही एक दिवस नक्की यशस्वी होणार आहात. फक्त त्यासाठी आता थोड्या वाईट अवघड दिवसांना सामोरे जावं लागतं. हीच ती वेळ असते जेव्हा एकतर लोक हार मानतात किंवा ह्या सगळ्या गोष्टींना सामोरे जातात. हा छोटासा एक फरक असतो यशस्वी आणि अयशस्वी लोकांमध्ये. तुम्हाला लाईफमध्ये खूप लोक भेटतील जे तुम्हाला ह्या परिस्थितीमध्ये अजून निगेटिव्ह गोष्टी सांगतील की सोडून दे, नको याच्या मागे लागूस, काही होणार नाही, आपलं काहीतरी काम शोध, या सगळ्या गोष्टीत काही नाही आहे, उगाचच वेळ घालवू नकोस. ते तुमच्यावर आहे की तुम्हाला त्याचं किती ऐकायचं असतं. कारण ती कारण ही तीच लोकं असतील जी तुम्ही यशस्वी झाल्यावर तुम्हाला शुभेच्छा द्यायला येतील, फोटो काढायला येतील. वेळेसोबत सगळं बदलतं. तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला नक्की काय करायचं आहे, कुठे जायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, वेळेत कोणी नसतं आणि कोणाकडून अपेक्षा पण ठेवू नका, कारण तुमचं आयुष्य आहे, तुम्हाला सामोरे जायचं आहे. मग ती कुठलीही गोष्ट असू द्या, जे काही सुख दुःख असतील त्यासोबत जगायचं आहे.
निर्णय तुमचा आहे की तुम्हाला हार मानायची आहे की आजचा आज का उद्यापासून परत नवीन ऊर्जा, नवीन प्रेरणा घेऊन सुरुवात करायची आहे. ही वेळ, क्षण एकदा निघून गेली की परत येत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.